नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊ आणि खुसखुशीत नारळाच्या वड्या अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी इथं खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी ना दोन नारळ घेतलेले आहेत आणि त्याची पूर्णपणे अशी शेंडी काढून घेतलेली आहे आणि हे आपल्याला नारळ आता फोडून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हे नारळ ना मी असे फोडून घेतलेले आहेत आणि त्याचं पाणी ना निघालेलं आहे अशा भरपूर. आता ते पाणी एकदम पौष्टिक असतं शरीरासाठी, ते आपल्याला असं गाळणीच्या साहाय्याने ना गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जो कचरा असतो ना तो निघतो. हे नारळाचं पाणी ना आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे, हे पाणी पिण्यासाठी घ्यायचं आहे. आणि आता हे पहा, असे मी चार तुकडे करून घेतलेले आहेत दोन नारळाचे. आणि हे नारळाचे काप आपल्याला मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी आली ना की त्यावरती असं चाळणीमध्ये हे नारळ ठेवून घेणार आहे आणि एक दहा मिनटं या नारळाला अशीच वाफ देणार आहे. म्हणजे वाफ दिली ना झाकण ठेवून की मग नारळाच्या जे आतील साल असतं ना ते एकदम पटकन निघल्या जातं. आता हे आपण असे दहा मिनटं ठेवून घेऊ. हे पहा, आता दहा बारा मिनटं मी असे नारळ आहेत ना असे वाफवून घेतलेले आहेत, एकदम मस्त असे वाफलेले आहेत आपले नारळ. आता ते मी एक एक करून आहे ना अशा एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि थोडेसे थंड होऊन देणार आहे. हे पहा, आता आपले सगळे नारळ आहेत ना एकदम थंड झालेले आहेत. आता आपल्याला ह्यातील एक नारळ घ्यायचा आहे, एक चाकूचा वापर करायचा आहे आणि साईडने ना आपल्याला अशा चाकूच्या मदतीने कडा आहेत ना अशा मस्त मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा आपले, हे पहा आता मी सगळ्या चारी पण नारळाचे ना कवच आहे ते काढून घेतलेलं आहे. एकदम असं मस्त आपलं एकदम दोन मिनिटातच ते नारळाचं कवच आहे ना निघल्या जातं. तुम्ही पण नक्की ही ट्रिक वापरा, तुमच्याकडे जर ओले नारळ असतील तर असे काढण्यासाठी ही पद्धत. तर आता याची आपली साल पण आहे ना एकदम पटकन निघल्या जाते बरं का, हे गरम झाल्यामुळे ती पण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि हे खोबरं आहे ना साल काढल्याच्या नंतर किसून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याला आहे ना साल काढायचं असं एक हे वापरायचं आहे, बटाट्याचे आपण जे साल काढायला वापरतो ना तेच. आणि असे साल ना सगळं या नारळाचे अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. एकदम पटकन निघल्या जातं आपलं गरम नारळ असल्यामुळे. आता सगळ्यांची आपण अशी साल काढून घेऊ. हे पहा, मी सगळे नारळाची साल काढून आहे ना अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे चाकूच्या मदतीने. तुम्हाला जर नारळाचे खिसणीने खिसून घ्यायचं असेल तर तुम्ही खिसणीने खिसून सुद्धा घेऊ शकता, पण मी मिक्सरवरतीच हे बारीक करून घेणार आहे. तरीसुद्धा आपल्या वड्या एकदम छान होतात. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आहे ना मस्त असं फिरवून घेऊ. आता थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे, फिरून घ्यायचं आहे. हे पहा, मी मिक्सरवरती असं मस्त फिरून घेतलेलं आहे, छान आपले हे वाटून झालेलं आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ.
हे पहा आता सगळ्यांनी आपण अशा प्रकारे एकदम मस्त बारीक करून घेतलेलं आहे. तर हे कशामुळे करून घेतलेलं आहे पहा, आपल्या घरामध्ये ना वयस्कर माणसं आहेत आणि त्यांना पण खोबऱ्याची वडी खाता आली पाहिजे म्हणून ही एक छानशी ट्रिक आहे. जर आपण किसणीने खिसले तर त्याचा किस मोठा राहतो आणि ते वयस्कर माणसांना सुद्धा खाता येत नाही, त्यांना खूप चावायला लागतं. त्यामुळे आपण हे मिक्सर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे हे किस आहे ना वाटीच्या साहाय्याने ना वाट्या किती भरतात ते मोजून घेणार आहोत. आता हे आपल्या नारळाचं किस मोजण्यासाठी वाटी लागणार आहे, त्यासाठी मी एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटी घेऊ शकता किंवा फुलपात्र वगैरे घेऊ शकता. आता आपल्याला हे असं दाबून भरून घ्यायचं आहे. पहा एकदम ह्या नारळाच्या वड्या आहेत ना एकदम मस्त बनतात. आता इथे मी एक वाटी बरोबर आपला हा नारळाचा किस भरलेला आहे. आता एक वाटी नारळासाठी किसासाठी आपल्याला पाऊण वाटी साखर लागणार आहे, तर आपण याच वाटीने साखर घेणार आहोत. आता हा नारळाचा किस आपण एका असं कढईमध्ये घालून घेणार आहे मी असाच. हे पहा आता मी एक वाटी नारळाच्या किसासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आता आपल्याला हे नारळाचं किस टाकून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. त्याचा जो ओलसरपणा आहे ना तो निघेपर्यंत आपल्याला एक तीन चार मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता असंच एकसारखं हलवत मीडियम गॅसवरती तुम्ही असं हलवत परतून घ्या. इथे मी जाडबुडाची कढई वापरलेली आहे, तुम्ही पण नक्की जाडबुडाची कढई वापरा. हे पहा, हे किस परतत असताना ना आपल्याला कुठेही कढई मोकळी सोडायची नाही, नाहीतर मग आपला किस आहे ना परतल्या जातो, ते खाली लागल्या जातो. आता आणि गॅसची आच आहे ना आपल्याला मिडियमच ठेवायची आहे, अजिबात मोठी करायची नाहीये. आता आपलं पाणी आटल्याच्या नंतर मी एक चमचा यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला हे छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. हे पहा आता तूप आपण टाकल्याच्या नंतर ह्या खोबऱ्याच्या किसाला आहे ना तूप सुटेपर्यंत आपल्याला असं एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा आपल्या नारळाच्या किसाला ना छान प्रकारे तूप पण सुटलेलं आहे आणि परतून पण झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक ग्लास दूध, हे छोटा ग्लास आहे पहा, ह्या ग्लासाने मी दूध टाकलेलं आहे. तुम्ही एक वाटी दूध वापरलं तरी पण चालेल. आता या दुधामध्ये आपल्याला हा नारळाचा किस आहे ना एकदम असा मस्त शिजून घ्यायचा आहे.
मी आणखीन एक थोडंसं दूध त्यामध्ये टाकलेलं आहे. आता असंच परतून चांगलं दुधामध्ये हे शिजून घ्यायचं आहे. हे पहा आता आपलं मिश्रण आहे ना पूर्णपणे सुक्कं झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण पाऊण वाटी घेतलेली साखर आहे ना ते टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये लगेच ते आपण चांगलं किसामध्ये मिक्स करून आहे ना असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर ही साखर पूर्णपणे आपल्याला कमी गॅसवरतीच वितळून घ्यायची आहे यामध्ये एकसारखं हलवत. आता थोडंसं आपण त्यामध्ये एक चिमट मीठ घेतलेलं आहे, ते आपण टाकून घेणार आहे. त्यामुळे कुठल्याही वडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं ना की त्या पदार्थाची चव आणखीन वाढते आणि तो पदार्थ खूप खमंग लागतो. आता आपल्याला असंच एकसारखं पद्धत आहे ना साखर या किसामधली विरघळून घ्यायची आहे. हे पहा आता आपला ना गोळा असा होत होत आलेला आहे. आता आपल्याला हे गोळा होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आहे ना मी एका ताटाला आहे ना असं तूप लावून घेतलेलं आहे. पहा तूप लावल्यामुळे ना आपल्या वड्या अशा पटकन निघल्या जातात. हे पहा आता आपल्याला ना गॅसची फ्लेम अशी मोठी करून घ्यायची आहे आणि ह्या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला आता हे एकसारखं हलवत राहायचं आहे पहा, नाहीतर मग आपलं हे मिश्रण आहे ना कढईला चिटकू शकतं. हे पहा आता आपलं मिश्रण आहे ना एकदम असं मस्त झालेलं आहे. आता त्याचमध्ये ना आपल्याला थोडंसं असं मिश्रण घेऊन पाहायचं आहे आणि अशी हातावरती गोळी करून पाहायची आहे. पहा मस्त गोळी बनलेली आहे. आता आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये ते मिश्रण काढून घ्यायचं आहे. पटकन आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, त्यामुळे अगोदरच आपल्याला तूप ताटाला लावून घ्यायचं आहे आणि आणि असं उलथन्याच्या साहाय्याने ना मस्त असं ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. पहा आता मी हाताने थापून घेतल्याच्या नंतर आहे ना उलथन्याच्या साहाय्याने पण थापून घेतलेलं आहे आणि वाटीच्या साहाय्याने आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं ही वडी थापली जाते. आता ह्याच्यानंतर आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. पहा आता आपलं एकदम छान प्रकारे हे मिश्रण असं ताटामध्ये सेट करून झालेलं आहे. आता हे आपण असंच दहा ते पंधरा मिनटं थंड करून घेऊया आणि नंतर याच्या वड्या पाडून घेऊया. आता आपलं मिश्रण आहे ना एकदम असं मस्त सेट झालेलं आहे, थंड पण झालेलं आहे. आता आपण चाकूच्या मदतीने ना मस्त अशा याचे एक काप करून घेऊ. आता तुम्हाला जसे काप पाहिजे ना तसे तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. आता मी सगळ्या ह्या वड्यांचे काप अशाच प्रकारे मस्त करून घेणार आहे.
पहा, मी आता दोन तास आहे ना ह्या वड्या अशा सेट करण्यासाठी ठेवलेल्या होत्या आणि हे पहा अशा मस्त आपल्या वड्या आहेत ना खोबऱ्याच्या निघलेल्या आहेत. अशा सर्व वड्या मी काढून घेणार आहे.